नमस्कार मंडळी, मनीषा लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फ्रिज डीप क्लीन कसा करायचा ते पाहणार आहोत. तर फ्रिज हा तीन महिन्यातनं रेग्युलरपणे साफ हा केलाच पाहिजे, कारण आपण त्याच्यात सगळे खाण्याचेच पदार्थ ठेवतो, तर त्याच्यात बॅक्टेरिया होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे होता होईल एवढा फ्रिज साफ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आठवड्यातनं एकदा तरी सुक्या कपड्याने हात फिरवायचाच फिरवायचा फ्रीजमधून. आणि आपल्याला सगळे हे क्लिनिंग तीन महिन्यातनं तुम्हाला वेळ भेटेल तसं करा. तर मी तरी दीड महिन्यातनं करायला आज घेतलेला आहे. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच आपला फ्रिज आतमधून कसा आहे तो. फ्रिज साफ करण्यासाठी आपण एक सोल्युशन करणार आहोत, जे की फ्रीजमध्ये आपले डाग पडलेले असतात, आपण काही ठेवलेले त्याचे डाग पडलेले असतात, मुलं काही काढायला गेले का सांडतात, मग त्याचे डाग पडलेले असतात. तर ते डाग निघण्यासाठी आपण एक सोल्युशन घरच्या घरी करणार आहोत, घरच्या साहित्यात करणार आहोत. फक्त तीन साहित्य लागणार आहे. ते तुम्ही सोल्युशन म्हणून जर फ्रिज साफ केला तर एकदम स्वच्छ, कोणीच बोलणार नाही तुम्हाला की हा फ्रिज जुना आहे, सगळे म्हणतील नवीन आहे, एकदम चकचक असा फ्रिज निघतो. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रिज साफ करण्याच्या अगोदर आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे फ्रिज बंद ठेवायचं आहे. तर फ्रिज बंद ठेवल्यानंतर आपल्याला अर्धा तासाने मग आपल्याला फ्रिज साफ करायला घ्यायचा आहे. तर हा आहे डबल डोअरचा फ्रिज. तर आता तुम्हाला आतून दाखवते तो कसा झालेला आहे. तर बघू शकता थोडा थोडाच खराब झालेला आहे, जास्तीचा खराब झालेला नाही. ह्याचं कारण म्हणजे मी सारखा हा फ्रिज साफ करत असते, कारण मला जरासुद्धा फ्रिज हा घाण आवडत नाही. कारण का तर सारखी मुलं काही ना काही घ्यायला जातात आणि मग सांडतात आणि ते खराब करतात, त्याच्यामुळे तो फ्रिज हा आपला लवकर खराब होतो. मग त्याच्यामुळे मी आठवड्यातनं एकदा साफ करते. म्हणजे आमच्या इथे रविवारचा बाजार भरतो, मग मी शनिवारी फ्रिज साफ करून ठेवते. म्हणजे रविवारी आणलेल्या सगळ्या भाज्या, फळभाज्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये साफ करून ठेवता येतात, म्हणून मी शनिवारीच फ्रिज साफ करते. दर शनिवारी मी सुक्या कपड्यांनी पहिल्यांदा साफ करून घेते आणि मग दीड ते दोन महिन्यातनं सगळी ही भांडी जी आहेत, म्हणजे जे ट्रे आहेत हे हे सगळे क्लीन करून घेते. तर आता दीड महिना झालेला आहे आणि बघू शकता फ्रीज जास्तीचा घाण झालेला नाही, कारण का थोडा थोडा घाण झाला तर मी लगेच साफ करायला घेते. तर आता आपल्याला हे जे फ्रीजचे ट्रे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथं मी अशा पद्धतीने जे बाजूला दरवाजाला जे असतात ना ट्रे ते सुद्धा काढत आहे. पण लक्षात ठेवायचं आहे कुठला ट्रे ट्रे कुठे आहे तो. तर जोरात एकदम खसकून काढायचं नाही, अलगदच काढायचं आहे, नाहीतर हे पटकन तुटलं जातं हे ट्रे. तर बघू शकता इथं मी कशी काढते, अलगदच आपल्याला काढायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूने आपण थोडं थोडं खेचलं ना तर सहज हे ट्रे निघले जातात. तर माझ्या एका हातामध्ये मोबाईल आहे आणि एका हातामध्ये ना मी करत आहे, त्यामुळे इथे तुम्हाला तसं दिसत असेल. फ्रीज हा आपण सारखा सारखा साफ केला तर जास्तीचा खराबसुद्धा होत नाही आणि त्याच्यावर जे डाग पडलेत ना ते लगेच निघले जातात, चिकट चिवट जे डाग असतात. जास्त दिवस जर तसेच ठेवले तर ते निघण्याची शक्यता जरा कमी असते. तर आपण सुरुवातीला काय करणार आहोत माहिती आहे का, हे ट्रे काढलेत ना ते स्वच्छ असे घासून धुवून घेणार आहोत, म्हणजे ते सुकूसपर्यंत ना आपण मग फ्रीज क्लीन करून घेऊ. तर इथे बघू शकता सगळी ही ट्रे काढून घेतलेली आहेत आणि आता एका डिशमध्ये बघा मी लिक्विड घेत आहे.
तुम्ही कुठल्याही लिक्विडने जर डिशवॉशर वगैरे जे वापरता ना त्यांनी ही भांडी साफ केला तरीसुद्धा चालेल. इथं मी व्ही एम बारचं लिक्विड घेतलं, एक चम्मचभर घेतलेलं आहे डिशमध्ये आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि इथं बघा अशा पद्धतीने घासून घेत आहे. तुमच्याकडे जर मऊ स्पंज असेल त्यांनी ही भांडी घासला तरीसुद्धा चालेल, म्हणजे हे ट्रे घासला तरीसुद्धा चालेल, पण मला तितकीशी त्यांनी स्वच्छ निघतात असं वाटत नाही, कारण ते मऊ एकदम असतं, त्यांनी डाग वगैरे निघत नाही, म्हणून मी ह्यानीच घासते. काळा आपला गोल काता असतो ना त्यांनी घासायचं नाही, नाहीतर क्रॅक पडल्या जातात हे आपल्या ट्रेनला. तर अशा प्रकारेच आपल्याला घासून घ्यायचं आहे. तर आता इथे मी घासून बेसिंगमध्ये स्वच्छ असे धुवून पाणी निथळायला ठेवत आहे. पण तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बघू, म्हणजे पुढील येणारे माझे व्हिडिओ ना तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. तर बघा छान स्वच्छ अशी आपली ट्रे झालेली आहे, एकदम चकाचक. हे काचेचे असल्यामुळे जरा जपूनच, कारण का हातातून सुटण्याची भीती असते. तर बघा इथे मी नळावर अशा प्रकारे ठेवलं, म्हणजे पाणी जे एक्स्ट्राच आहे ना ते निघून जाईल. आणि नंतर जे आपले दरवाजाच्या बाजूला जे ट्रे असतात ते सुद्धा अशा प्रकारे घासून घेत आहे. छान मस्तपैकी असे सगळीकडं घासायचे, म्हणजे कुठेही घाण वगैरे राहता कामा नये. जर ही आपण एक महिना दीड महिन्याने असे घासत राहिलो ना तर नाही जास्तीचे खराब होत नाही. तर बघू शकता इथं सगळे मी घासून घेतलेले आहेत आणि इथं सुकतसुद्धा लावलेले आहेत. एक कॉटनचा कपडा खाली अंथरलेला आहे आणि आता काही ऊन नाही आहे पावसाचे दिवस असल्यामुळे, त्याच्यामुळे इथे मी घरातच सुकत घातलेले आहेत आणि फॅन लावलेला आहे. तर फॅनने सुद्धा पूर्ण सुकत नाहीत, नंतर आपल्याला सुक्या कपड्याने हे पुसून घ्यायचे आहेत. तर आता आपण एक सोल्युशन बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला हवी ही स्प्रे बॉटल. जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल, नाही घेतला तरीसुद्धा चालेल, एखादी वाटी घेतला तरीसुद्धा चालेल. तर हे वाटीमध्ये तुम्ही सोल्युशन बनवला तरीसुद्धा चालेल. तर आता माझ्याकडे इथे स्प्रे बॉटल आहे म्हणून मी ती घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीमध्ये आपल्याला एक चम्मचभर आपलं डिशवॉशर जे लिक्विड असतं ना ते घा ते घालायचं आहे. तुमच्याकडे कुठले असेल ना ते घेऊ शकता. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे बेकिंग सोडा, जो घरामध्ये आपण खाण्याचा सोडा वापरतो ना तो घेतलेला आहे एक अर्धा चम्मच इतका. माझा छोटा चम्मच आहे म्हणून तो मी भरून घेतलेला आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक लिंबाचा रस घालायचा आहे. तर लिंबाचा रस ना अशा प्रकारे गाळून घालायचा, नाहीतर त्याच्यामध्ये बी पडतील आणि मग स्प्रेच्या बॉटलमध्ये ते मध्येच जर अडकले तर व्यवस्थित असा स्प्रे होणार नाही, म्हणून इथे मी गाळून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर विनेगर असेल ना ते घेतलं तरीसुद्धा चालेल. तर या स्प्रे बॉटलमध्ये मी थंड साधंच पाणी घेतलेलं आहे. विनेगर सगळ्यांच्याच घरी असतं असं नाही, पण लिंबू मात्र सगळ्यांच्या घरी असतो, त्याच्यामुळे लिंबूचा वापर करायचा. म्हणजे फ्रीजचा घाण वास येत असेल ना तो वास येत नाही आणि आपण सोडा टाकला ना त्याच्यामुळे फ्रीजला जे डाग पडलेत ना ते निघून जातात. त्याच्यामुळे आपल्याला हे सोल्युशन असं करायचं आहे. तर वाटीमध्ये छान असं मिक्स करून घेतलं, मग स्प्रे बॉटलमध्ये अशा प्रकारे भरून घेतलेलं आहे. तर इथं आपलं बघा फ्रीज साफ करण्यासाठी सोल्युशन तयार झालेलं आहे.
तर चला आता आपण परत फ्रीजकडे वळूयात. तर बघा अगोदर आपण सुक्या कपड्याने जेवढा हा खाली पडलेला कचरा आहे, जे फ्रीज घाण झालेला आहे ते आपल्याला पहिल्यांदा सुक्या कपड्याने काढून घ्यायचं आहे. ओल्या कपड्याने काढायला जायचं नाही, नाहीतर ते परत त्या फ्रीजला चिटकलं जातं. म्हणून सुक्या कपड्याने पहिल्यांदा जेवढं जेवढं खाली पडलंय ना ते सगळं आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर बघा दरवाजाकडे काना कोपऱ्याला सगळीकडे आपल्याला घाण पडलेली असते, तर ती सुद्धा काढून घ्यायची आहे. बघू शकता ह्या पद्धतीने. तर मी सारखा सारखा फ्रिज साफ करत असते ना, त्याच्यामुळे फ्रिज हा माझा जास्तीचा खराब नसतो. तर मस्तपैकी नवीन जसा आहे तसाच फ्रिज असतो. कारण का आपण सारखं त्याच्यामध्ये मुलांचे खाऊचे पदार्थ, आपला भाजीपाला काय असेल ते सगळं ठेवतो, दूध ठेवतो, कारण का बाहेर खराब होतं म्हणून. त्यामुळे आपल्याला फ्रिज होता होईल एवढा साफ करायचा आहे. किचन ओटा बघा आपण रोज साफ करतो का नाही, मग तसंच फ्रीजसुद्धा आहे. तर जास्त काही नाही, आठवड्यातनं एकदा साफ केला तरीसुद्धा चालतो. तर बघा कानाकोपऱ्यातनं जेवढं सगळं होता होईल एवढं मी सुक्या कपड्यांनी काढून घेतलेलं आहे. हे बघू शकता इथे मस्तपैकी असं सगळं काढून घेतलेलं आहे. फ्रीज हा मुलं जर घरात असतील तर जास्तच खराब होतो, कारण का मुलं काही फ्रीजमध्ये ठेवायला जातात, परत घ्यायला जातात आणि त्याची सांडमांड होते. तर त्याच्यामुळे तो फ्रीज जास्तीचा खराब होतो. किंवा आपण सुद्धा काय करतो, जर जेवण घाई गडबडीत बनवायचं असेल ना तर सारखं आपण फ्रीज उघडतो बंद करतो, व्यवस्थित असं ठेवत नाही किंवा व्यवस्थित असं घेतसुद्धा नाही. मग घेताना ठेवताना सांड होते, मग त्याच्यामुळे फ्रीजला डाग वगैरे पडले जातात. तर त्यामुळे सारखा सारखा फ्रीज आपल्याला वेळ भेटेल तेव्हा साफ करून घ्यायचा आहे. बघा सुक्या कपड्याने मी होता होईल तेवढा मस्तपैकी खालीपर्यंत असा साफ करून घेतलेला आहे. बघू शकता आता तुम्हाला साफ सुक्या कपड्याने घेतल्यानंतरच इथं कळत असेल की किती स्वच्छ झालेला आहे, बघू शकता. पण फ्रीजमध्ये थोडासा असा वास यायला लागलेला आहे. मग आपण असा स्प्रे केला ना तर तो वास दुर्गंध जो आहे तो कमी होण्यास मदत होते. आणि बघा फ्रीज जिकडे आपल्याला वाटते आतमध्ये पाठीमागचा भाग आहे तिकडे आपल्याला स्प्रे करायचा नाही, नाहीतरी काय होईल आपला फ्रीज बंद होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला होता होईल एवढं जिथे एकसारखी जागा आहे, जिथे आपल्याला वाटतं की ते मशीन नसेल म्हणून आपल्याला एक प्लेन जागी असा स्प्रे करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे दरवाजाला म्हणजे कसे कानाकोपऱ्यातनं स्प्रे करते बघू शकता. इथे सगळीकडे स्प्रे करायचा आहे, म्हणजे छान असा लिंबू याच्यामध्ये घातल्यामुळे ना मस्त असा वास येतो आणि डाग पण जे आहेत ना ते सगळे निघून जातात, चिवटपणा चिकटपणा निघून जातो फ्रीजचा. जणू काही फ्रीज हा नवीनच आणलाय अगदी तसा होतो. त्याच्यामुळे असा बघा आपल्याला होईल होता होईल एवढा चौकडे असा स्प्रे करून घ्यायचा आहे. मग आपल्याला एक ओला कपडा घ्यायचा आहे आणि आपण जिथं जिथं स्प्रे केला का नाही सगळीकडे मस्त स्वच्छ असा फ्रीज साफ करून घ्यायचा आहे. बघा इथे ओला कपडा घेतलेला आहे मी, पिळून मस्तपैकी दाबून, पाणी वगैरे फ्रीजमध्ये ओतायचं नाही, आपल्याला ओला कपडा करून घेऊन अशा प्रकारे पुसून घ्यायचं. तर इथं बघा अगोदर स्प्रे केल्यामुळे ना त्याच्यामध्ये आपण सोडा घातलेला होता, मग इथे बघा दरवाजाला छोटे छोटे येलो कलरचे डाग होते ते निघून गेलेले आहेत. एकदम मस्त स्वच्छ असं फ्रीज दिसत आहे.
तर बघा अशा प्रकारे आपल्याला जिथे जिथं स्प्रे केला आहे ना तिथे ओल्या कपड्याने असं दाबून पुसून घ्यायचं आहे सगळं, बघू शकता ह्या पद्धतीने. आणि कपडा आपल्याला परत एक ते दोन वेळा परत पाण्यामध्ये स्वच्छ असा धुवून पिळून घ्यायचा आहे. बघा इथं मी बोट दाखवलं ना तिथं येलो कलरचे डाग होते तर ते निघून गेलेले आहेत. पण जो ओला कपड्याने पुसत आहे ना तो ओला कपडा आणखीन आपल्याला एकदा ते दोनदा स्वच्छ पाण्यातनं पिळून घ्यायचा आहे, मग परत आपल्याला हा फ्रिज साफ करून घ्यायचा आहे. तर स्प्रे तर आपण अगोदर केलेलाच आहे, फक्त आपल्याला ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी कशा प्रकारे पुसते, सगळीकडे कानाकोपरा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. कुठेही स्प्रे झाला आणि तिथे पुसलं नाही आपण असं होता कामा नये. तर बघा ह्या पद्धतीने दाबून छान असं आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण ओल्या कपड्याने पुसल्यानंतर फ्रिज बघू शकता एकदम चकचक असा दिसत आहे. तर तुम्हाला वरपासून खालीपर्यंत सगळा फ्रिज दाखवला ओल्या कपड्याने पुसल्यानंतर मस्त असा दिसत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, परत सुका कपडा घ्यायचा आहे. बघू शकता इथे मी ग्रीन कलरचा हा सेमच कपडा आहे, सुका कपडा घेतलेला आहे आणि परत इथं सुक्या कपड्याने फ्रिज पुसून काढत आहे. तर बघू शकता अगोदर फ्रीजर साफ करून घेतला, मस्त चकाचक असा दिसत आहे, एकदम पांढरा शुभ्र असा, एकही डाग नाही बघा ह्या पद्धतीने. आता आपल्याला जो फ्रीजरचा दरवाजा आहे तो सुद्धा अशा प्रकारेच पुसून घ्यायचा आहे सुक्या कपड्याने, कुठेही आपल्याला ओलसर ठेवायचा नाही, मस्तपैकी असा कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं जर फ्रीज थोडासा ओलसर आहे तर तुम्ही थोडासा वेळ फ्रीज असाच उघडा ठेवा आणि फॅन चालू करून फ्रीज सुकू देऊ शकता. आता आपला वरला फ्रीजर तर क्लीन झालेला आहे, आता आपला खालला फ्रीज आहे तो आपण साफ करणार आहोत. तो सुद्धा ह्या पद्धतीनेच करायचा आहे. अगोदर आपण ओल्या कपड्याने पुसून घेतलं होतं ना, मग आता सुक्या कपड्याने तो सुद्धा आपल्याला स्वच्छ असा क्लीन करून घ्यायचा आहे. बघा काना कोपऱ्यात कुठेही डाग पडलेला नाही, मस्तपैकी आपल्याला पुसून घ्यायचा आहे. ही काळजी नेहमी घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मस्तपैकी कुठेच डाग नाही फ्रीजला. तर अशा प्रकारे तुम्ही सोल्युशन करून फ्रीज क्लीन करू शकता, म्हणजे एकदम चकाचक फ्रीज दिसतो. बघा तुम्हाला इकडे सगळा फ्रीज दाखवला. तोपर्यंत इथं जे फ्रीजचे आपले ट्रे आहेत ते सुद्धा सुकलेत आणि सुक्या कपड्याने पुसून सुद्धा घेतलेले आहेत, कारण आता उन्हाळे दिवस नाहीत म्हणजे पावसाळा आहे तर सुकत नाही, त्यामुळे सुक्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आणि जसजसे आपण ट्रे काढले होते ना तसतसेच आपल्याला हे ट्रे बसवायचे आहेत, ते सुद्धा अलगद हाताने, नाहीतरी तुटण्याची शक्यता असते. तर आतमध्ये जे आपण ट्रे काढले होते ते सुद्धा असे ठेवायचे आहेत. तुम्ही ह्याच्यावरती मॅट टाकला तरीसुद्धा चालेल, पण मी आठवड्याला साफ करत असल्यामुळे मी काही इथे मॅट वगैरे वापरत नाही, तुम्ही वापरू शकता. तर जसजसे मी ट्रे काढले होते तर तसे ट्रेसुद्धा लावलेले आहेत आणि बघू शकता फायनली आपला आतमधून फ्रीज हा क्लीन झालेला आहे, कुठेही डाग वगैरे राहिलेला नाही. बघू शकता इथे तुम्हाला जवळून दाखवलं, अगोदर फ्रीजर दाखवला आणि नंतर खाली फ्रीज बघा तो सुद्धा एकदम चकाचक झालेला आहे, सगळे डाग हे निघालेले आहेत. तर आता आपण फ्रीज बंद केलेला आहे आणि आता बाहेरची बाजू बघूया. तर फ्रीजवरचा कपडा बघा किती काळा मिट्ट झालेला आहे. फ्रीजवरती नेहमी कपडा टाकायचा किंवा तुम्ही पेपर एखादा टाकू शकता. तर फ्रीजच्या पाठीमागची बाजू बघा जास्त काही खराब झालेली नाही, कारण का तुम्हाला सांगितलं माझं नेहमीचं फ्रीज हा साफ करणं असतंच. एक महिना दीड महिना झाला की मी फ्रीजकडे लक्ष देते आणि साफ करते. तर आता आपला आतमधून तर फ्रिज मस्तपैकी साफ झाला, आता बाहेरून सुद्धा आपल्याला अशा प्रकारे साफ करून घ्यायचा आहे. बाजू आहे ना फ्रीजची जी उजवी बाजू, ती आपण पहिल्यांदा स्प्रे करून घ्यायची आणि ती सुद्धा आपल्याला ओल्या कपड्याने पहिल्यांदा पुसून घ्यायची आहे आणि नंतर सुक्या कपड्याने. फ्रीजच्या वरची बाजू बघा किती घाण झालेली आहे. दीड महिन्याने साफ करत आहे तरीसुद्धा खूप घाण असा फ्रिज होतो, कारण धूळ येऊन बसते. तर ह्याच्यावरती कपडासुद्धा टाकला होता तरीसुद्धा एवढी घाण बसलेली आहे. तर बघू शकता स्प्रे केला आणि नंतर कपड्याने ओल्या पुसून घेतल्यानंतर फ्रिज किती छान असं निघालेला आहे. रिझल्ट तुमच्या पुढे आहे, मी काही इथं वेगळं सांगायची गरज नाही, तुम्हाला इथे दिसतच असेल. नंतर फ्रीज फ्रीजच्या पाठीमागची जी बाजू आहे तिथेसुद्धा स्प्रे करून असंच ओल्या कपड्याने पुसून घेतलेला आहे, पण स्प्रे मात्र जास्त केलेला नाही, नॉर्मल थोडाच केलेला आहे, कारण पाठीमागे फ्रीजच्या मशीनचा वगैरे भाग आहे, मग तिथे पाणी वगैरे जायला नको म्हणून. फ्रीजच्या वरची बाजू, उजवी बाजू आणि पाठीमागची बाजू स्प्रे करून घेतल्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घेतली आणि नंतर सुक्या कपड्याने. वाव, बघू शकता एकदम चकाचक आपला फ्रीज दिसत आहे. अशा प्रकारे पाठीमागचा भागसुद्धा मस्त असा स्वच्छ करून घेतलेला आहे. थोडीशी तर पाठीमागे अडचण होत असल्यामुळे तुम्हाला पाहिजे तसं दाखवायला जमत नाही. नंतर आपल्याला फ्रीजची जी समोरची बाजू आहे, फ्रंट बाजू, ती आपल्याला मस्तपैकी अशीच क्लीन करून घ्यायची आहे. स्प्रे करायचा, ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे, दाबून मस्तपैकी पुसून घ्यायचं, कारण का आपण सारखे फ्रीजला कसलेच ना कसले हात लावत असतो, मग त्याचे डाग पडत असतात चिकट चिवट, त्याच्यामुळे मस्तपैकी दाबून असं आपल्याला फ्रीज साफ करून घ्यायचं आहे. बघा स्प्रे मारल्यानंतर आपण एकदा जरी कपडा फिरवला तरी पण चकाचक असा फ्रीज होतो, जास्तची मेहनत घे घ्यायला लागत नाही. तर आता बघा मस्तपैकी इथं आपला फ्रंट भागसुद्धा फ्रीजचा क्लीन झालेला आहे.
तर तुम्हाला दाखवते फ्रिज बघा चौकोंड कसा क्लीन झालेला आहे. फ्रीजच्या वरचा भाग बघितला का तुम्ही, एकदम स्वच्छ झालेला आहे. फ्रीजचा पुढचा भाग, फ्रीजचा उजवा भाग आणि फ्रीजचा डावा भाग एकदम मस्त स्वच्छ असा झालेला आहे. अगदी फ्रीज नवीन आहे का असा झालेला आहे. आणि पाठीमागची बाजूसुद्धा बघा एकदम क्लीन स्वच्छ अशी झालेली आहे. फ्रीज साफ करायला आपण पुढं ओढलेलाच असतो, मग पाठीमागची बाजू असते का नाही तीसुद्धा आपल्याला त्याच हाताने क्लीन करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला सारखं सारखं लादी पुसताना फ्रीज पुढे मागे करायला नको, म्हणून त्यावेळीच आपल्याला इथे पाठीमागची बाजूसुद्धा साफ करून घ्यायची आहे. मग फ्रीज आपला जसा होता अगोदर तसाच आपल्याला लावायचा आहे. पण फ्रीज भिंतीच्या आणि फ्रीजच्यामध्ये जवळजवळ आपलं एक वीत इतकं अंतर हवं आणि फ्रीजच्या डाव्या बाजूला सुद्धा बघू शकता एक वीत इंत इतकं अंतर हवं, कारण का फ्रीजच्या पाठीमागची हवा आहे ती खेळती राहिली पाहिजे, नाहीतर फ्रीजचा स्फोट होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही काळजी तुम्ही नक्की घ्या. फ्रीजची सगळी बाजू तुम्हाला बाहेरनं तर क्लीन केलेली दाखवली, आता जाता जाता आतमधली सुद्धा बाजू बघून घ्या. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी नेहमी असे छान छान व्हिडिओ घेऊन येत राहील. चला पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.